शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमीचे व्रत साजरे केले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये हे व्रत शुक्रवार सव्वीस सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. देवी ललिता त्रिपुरसुंदरी यांची या दिवशी विशेष पूजा अर्चना केली जाते. ललिता देवीला दहा महाविद्यांपैकी एक मानले जाते. तसेच त्या सतीचे रूप आणि चंडीचे स्थान आहेत. ललिता पंचमीचे व्रत केल्याने सर्व प्रकारचे रोग दोष दूर होतात, आरोग्य लाभते, घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर ललिता पंचमीच्या दिवशी शिवमहापुराणातील एक उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुळशी संबंधित आहे. तर तुळशीचं सकाळी पंचोपचारे पूजन झाल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडासा उसाचा रस घ्यायचा आहे आणि अकरा वेळा आपल्याला आपलं नाव आणि गोत्र घेऊन थोडा थोडा उसाचा रस तुळशीच्या मुळाशी अर्पण करायचा आहे आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. तुळशीजवळ बसून कनकधारा स्तोत्राचं आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं. त्याचबरोबर ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.